बाकीचं कोणतं पण सरकार आलं तरी देश विकला नाही गेला पाहिजे, एवढीच आमची इच्छा.
बारामतीमधील ही एस टी स्टँड एक नंबर, म्हणजे महाराष्ट्रात भूतो ना भविष्य असं एस टी स्टँड आपलं अजितदादा पवारांना बांधलेलं आहे.
विकास फक्त रस्त्याचा आणि बिल्डिंगचा झाला आहे. सर्वसामान्य लोक रस्त्यावर काम करणारी, फुटपाथवर धंदा करणारी, ह्यांचा काय अजून विकास मानावा इतका झाला नाही.
तो विषय आता निघाला, जुन्या माणसाने काम केलं, नव्यांनी काम केलं, हे सगळं पहिल्यापासून दादांनीच केलेलं काम.
मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असू शकतो?
ताईंच्या बाजूने, पवार साहेबांनी.
दादा हा विकासाचा मुद्दा घेऊनच पुढे आलेले आहेत. विकास दादांनी केलेला आहे.
मला एक सांगा, सुधारणा हे दादा करतायत, मग श्रेय हे का घेतायत?
आपल्यासोबत आहेत बारामती मतदारसंघातील सुज्ञ मतदार. आपण त्यांना विचारूया की बारामतीकरांचं नक्की ठरलंय काय. दादा नमस्ते, मला सांगा बारामती मतदारसंघामध्ये विकास कामं जी झालेले आहेत, विकास कामं कोणी केले तसं तुम्हाला वाटतं?
Ajit dada pawar.
काय काय विकास कामं केले असं तुम्हाला?
भरपूर केले, सांगाय सांगल तेवढं थोडं आहे.
दोन विकास कामं सांगू शकाल?
दोन विकास कामं आपल्या बारामतीमधील ही एस टी स्टँड एक नंबर, म्हणजे महाराष्ट्रात भूतो ना भविष्य असं एस टी स्टँड आपलं अजितदादा पवारांना बांधलं.
जी सुखसुविधा आता उपलब्ध आहेत त्याच्या व्यतिरिक्त अजून माननीय अजितदादा पवार साहेब यांनी काय काय विकास कामं केली असं वाटतं तुम्हाला किंवा करावीत?
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांसाठी दादांना बरंचसं काय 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 केलेलं आहे. आपला पाण्याचा विषय असेल किंवा दुग्ध विषय, दुधाचा विषय असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे असं सांगायसारख्या नाहीत इतक्या गोष्टी दादांना काम केलेलं आहे.
येणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता नक्की कोणाच्या पाठीमागे असेल असं तुम्हाला वाटतं?
दादांच्या मागे असणार, दादांच्याच मागे असणार.
जसं तुम्ही सांगितलं की दादांनी विकास कामं केले, पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की लोक भावनिकतेकडे सुद्धा वळतील.
हो, भावनिक कसा आहे, भावनिक हा विषय तो बघलेला ठेवा गडीवर. आता माणूस काय बघतोय, विकास बघतोय. विकास विकास कोण करू शकतं तर फक्त आणि फक्त अजितदादाच करू शकतो.
दादा म्हणजे दादाचंच काम, दादांचं काम बी चांगलं आहे, त्यामुळे दादाच येणार.
जुन्या जाणत्या लोकांचं असं म्हणणं आहे की जी विकास कामं झालेली आहेत बारामती मतदारसंघामध्ये ती सगळी मान्य पवार साहेबांनी केलेली आहेत.
तो विषय आता निघाला, जुन्या माणसाने काम केलं, नव्यांनी काम केलं, हे सगळं पहिल्यापासून दादांनीच केलेलं काम.
दादा नमस्ते, मला सांगा तुम्ही मतदार आहात, तुम्ही मतदान नक्की कोणत्या मुद्द्यावरती करणार?
विकासाच्या मुद्द्यावरती करणार.
मग बारामती मतदारसंघामध्ये विकास नक्की कोण करतंय?
दादाच करते ते.
यावेळेस येणारी निवडणूक जी आहे त्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असू शकतो?
ताईंच्या बाजूने.
तुम्ही तर म्हणाले की विकास कामं दादांनी केलेत, मग तुमचा मतदारांचा कौल ताईंच्या बाजूने का असू शकतो किंवा ताईंनी काय विकास कामं केलीत?
थांबा. केलंय त्यांनी काय साहेबांनी वगैरे, त्यांनी बी काय आतापर्यंत जे काय केलेलं आहे ते साहेबांमुळे बी झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं की यावेळेस अ, ताई का वहिनी?
ज्या ठिकाणी विकास आहे तिथे मत मिळेल.
दादा, तुम्हाला काय वाटतं की बारामती मतदारसंघामध्ये जो विकास चाललेला आहे तो विकास कुणी केला असं तुम्हाला वाटतं?
पवार साहेबांनी.
अ, काय विकास कामं केले तुम्ही सांगू शकाल थोडं?
आता त्यांच्या काळातच सगळं झालेलं आहे. पवार साहेबांच्याच काळात सगळं झालेलं आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल नक्की कोणाच्या बाजूने असेल?
अजितदादाच्या बाजूने.
अ, तो कोणत्या मुद्द्यावरती असेल?
अजितदादांनी काम भरपूर केलेले आहेत. बारामतीचे काम भरपूर गोल्डन टच आहे. बारामती झळकावली बा अजितदादांनी.
तर एकच मत आहे फक्त, आता सध्या आता सध्या महाराष्ट्रात दूध दूध उत्पादक शेतकरी बहुत भरपूर अडचणीत आहे. तर दूध उत्पादक शेतकऱ्याच्या वतीनं मी सतीश पवार असं दादांना ही करतो अं, विनंती की तुम्ही दुग्ध व्यवसायात जरा थोडंसं लक्ष द्यावं, अशी माझी भूमिका आहे.
म्हणजे महिलांसाठी काही सुविधा अ, पाहिजेत का?
काहीच नाही महिलांसाठी बी पाहिजे, अजून पाहिजे.
काय काय पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अजून कुठं मिशनी मिळावं आम्हाला, कुठं गिरणी मिळावा, कुठं डंक मिळाव, कुठं दहाब मिळाव, चालवा, काही मिळावं, आम्ही करणार ना. आम्ही का नाही म्हणलो.
आणि हे सगळं कोण कोणता उमेदवार करू शकते असं वाटतं?
महिलांसाठी शरद पवार करून धावणार.
विकास महाराष्ट्र शासनाचे ajit dada pawar यांनी केलेला आहे. सुप्रिया सुळेंचा पण काही खासदार निधी बारामतीला आलेला आहे. पण बारामती अर्धा भाग दुष्काळी आहे, त्याच्याबद्दल कोणच बोलायला तयार नाही ना. ना दादा बोलत नाहीत ना सुप्रिया सुळे ताई बोलत नाहीत. बघूया कधी आता लक्ष कधी देतात आणि कधी हे होते. तेव्हा जेव्हा कधी त्यांच्या सभा होतील त्यावेळेस बावीस गावांनी तर दादांना प्रश्न विचारणारच आहेत प्रत्येक गावातून. कारण आता पिण्याच्या पाण्याचा एवढा प्रश्न ऐरणीवर आहे की अजूनही टँकर चालू झाला नाही. मोरगाव सारख्या तीर्थक्षेत्राच्या गावात सुद्धा अजून आठ ते दहा दिवसांनी बारा दिवसांनी कधीतरी पाणी प्यायचं येतंय.
या मुद्द्याचा निवडणुकीवरती काय परिणाम होईल का?
नाही, दुष्काळी भागात बारामतीचा अर्धा दुष्काळी भाग आहे. बावीस गावांचा पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. इकडे कधी दादांनी आणि सुप्रियाताईंनी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं बारामतीकरांचं ठरलेलं आहे की ग्रामीण असो किंवा शहरातली बारामती असू द्या, त्यांचं ठरलेलं आहे की खासदारकीला सुप्रियाताई आणि आमदारकीला दादा. दादा हा विकासाचा मुद्दा घेऊनच पुढे आलेले आहेत. विकास दादांनी केलेला आहे.
मला एक सांगा, विकास कशाचा झालाय? विकास माणसाचा झालाय का? नाही झाला. नुसता विकास होऊन काय उपयोग आहे? एक ठराविक जातीचा विकास झालाय, इतर जातीचा विकास झाला नाही. आणि अजितदादाचं काय नाही, अजितदादा हे खूप चांगले आहेत, सुधारणा करतायत, ही ही चांगली गोष्ट आहे. पण मला एक सांगा, ठराविक लोकांमुळे अजितदादा अडचणीत आले की जे की बाबा ह्या गटाकडे गेले की हे नाराज, त्या गटाकडे गेले की नाराज, हे गट तट कशासाठी?
मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो मतदार आहे तो समरावस्थेत असेल का, द्विधा मनस्थितीत असेल का?
नाही, नाही असणारच आहे. मला एक सांगा, सुधारणा हे दादा करतायत, मग श्रेय हे का घेतायत? श्रेय तर दादांना दिलं पाहिजे. हा तर हे बरोबर मग प्रश्न. मग हे ह्यांचं म्हणणं काय, हे माझ्याकडे आले पाहिजे ते मा- अहो कार्यकर्ता हा दादाचा कार्यकर्ता आहे, इतरांचा कार्यकर्ता नाही.
मग तुम्ही श्रेय इतर दरांनी घेऊन का उपयोग आहे?
वसर पुरे झालेत, पण सगळ्यात जास्त काम सध्या दादाचंच आहे. आता जवळपास आपल्या शेजारच्या तालुक्यातले गेलं, तिकडचे रस्ते बघा, आपल्या बारामती तालुक्यातले रस्ते बघा. आता तुम्ही आज फिरता, हे ते दादाचंच काम आहे ना सगळं. नगरपालिका दादाच्याच अंडर काम करते ना. कसं आहे, विकासाचा वादा म्हणतात ना दादा, हे खरं आहे. विकास दादाशिवाय कोणी करू शकत. आज महाराष्ट्रात बारामती तालुक्याचे नाव पोचवलंय, साहेबांनी पण केलं ते, पण थोडा पण नवीन पिढीला बी थोडं हे करूया ना, नवीन चेहरे पण दाखवूया ना. तिथून पाटील खासदार सुप्रिया काय होते, आता नवीन चेहरा करूया आपण. दादा तर असणारच विधानसभेला, खासदार केल्या की सुनेत्राताईला काय.
विकास तर पवारांमुळेच झालाय, सगळ्याच पवारांमुळं. पण विकास फक्त रस्त्याचा आणि बिल्डिंगचा झालाय. सर्वसामान्य लोक रस्त्यावर काम करणारी, फुटपाथवर धंदा करणारी, ह्यांचा काय अजून विकास मानावा इतका झाला नाही.
अ, त्यांच्यासाठी काय काय केलं पाहिजे असं वाटतं?
काय सामान्य लोकांना गरजेचं काय आहे? दोन टाइमचं खायला मिळलं पाहिजे, राहायला घर व्यवस्थित पाहिजे, त्याच्यासाठी कुठंतरी व्यवस्थित जागा पाहिजे, ह्याच्यापेक्षा वेगळं काय लागतं? आता सध्या विकास चाललाय तो कॅनलचा आणि रस्त्यांचा. माणसांचा विकास तर अजून काही बारामतीत दिसत नाही कुठं. सामान्य लोकांच्या गरजेच्या गोष्टी उपलब्ध करून देणे ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो.
सुप्रियाताईंमुळेच विकास झालेला आहे, कारण अं, जरी दादांनी विकास केला असला तरी पण साहेबांनी बेसिक गोष्टी इथं आणून ठेवल्या होत्या. बेसिक गोष्ट जर पाया जर मजबूत असेल तर कोणती पण गोष्टीची बिल्डिंग आपण वरती कशी पण तयार चांगली करू शकतो ना.
अ, तरुण मतदार म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधींकडून तुमची काय अपेक्षा असू शकते?
काय नाही, अं, फक्त बाकीचं कोणतं पण सरकार आलं तरी देश विकला नाही गेला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. बाकी काय काय असेल, खाजगीकरण झालं नाही पाहिजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती. आता आम्ही युवक आहे, तर उद्या जॉबला गेलो तरी गव्हर्नमेंट जॉब भेटला पाहिजे, प्रायव्हेट प्रायव्हेट खाजगीकरण नाही झालं पाहिजे किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलं नाही पाहिजे विद्यार्थ्यांना जॉबसाठी.
येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कल कोणाच्या बाजूने असू शकतो?
मतदारांचा कल आता जनता ठरवू शकते काय करायचं, पण एक माझी पण इच्छा आहे की बदल झाला पाहिजे किंवा ध्येय धोरणं बदलली पाहिजे सरकार बदलून.
अ, आपण पाहिलं की त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.